हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुम्हाला आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट. आणि मस्तपैकी आपले पिलं खात आहेत आणि अजून काही गोष्टी आहेत मित्रांनो, काही कोंबड्या पण सेलसाठी आहेत अवेलेबल, तर त्यांचीही माहिती आपल्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, स्किप न करता व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाईक्स कमी येत आहेत, जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईकसुद्धा नक्की करा. Thank you. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. सकाळ झालेली आहे आणि आपले पक्षी बाहेर आपण सोडलेले आहेत खाण्यासाठी. आणि आपल्या घरचं जे खरकटं असतं मित्रांनो, दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळीपर्यंत जे काय उरतं ते आपण एका बादलीमध्ये जमा करतो आणि ते भरल्यानंतर मित्रांनो आपण ह्या पक्ष्यांना टाकतो. तर मस्तपैकी सकाळ सकाळचं हे खरकटं आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी काही भाजी होती, चपाती होती, थोडासा भात असेल, अजून भाजीच्या काड्या असतात, कांदा चिरलेला असतो, बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो ज्या कोंबडींना खाण्यालायक असतात. तर त्या सगळ्या गोष्टी आपण या खरकट्यामध्ये टाकतो मित्रांनो. आणि हे पक्षी बघा, खरकटं टाकलं किंवा बकेट घेऊन आलं की लगेच मागे येत असतात मित्रांनो. कधी ते बकेट खाली टाकतात आणि आम्हाला कधी खायला मिळतं त्यांना ते माहीतच असतं. थोडासा भात तरी असतो मित्रांनो, टोमॅटो चिरलेले असतात, खराब झालेलं काय काय असतं, तर त्या सगळ्या गोष्टी मित्रांनो हे खाऊन पार करतात आणि उरलेलं मग शेवटी डुक्कर पण खातात मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इकडे कोंबडा आहे आपला प्युअर गावठी कोंबडा आणि मल्टी कलरची कोंबडी, इकडे त्यांची मीटिंग चालू आहे मित्रांनो. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, ही कडकनाथची कोंबडी तुम्ही बघू शकता क्वालिटी आणि प्युअर कोंबडी आहे, त्याच्या तुऱ्यावरून तुम्हाला कळत असेल. आणि ही कोंबडी मित्रांनो आपण बाहेरून आणलेली आहे, पाय वगैरे बघा तिचे आणि कलर तर तुम्हाला बघून लक्षात आलंच असेल, ही प्युअर गावठी आहे, म्हणजे प्युअर कडकनाथ आहे. तर मित्रांनो, ही सेलसाठी आहे, जर कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी नंबर देईन मी व्हिडिओमध्ये, तर त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करा आणि ती कोंबडी आपल्या फार्ममध्ये घेऊन जावा मित्रांनो. प्युअर म्हणजे प्युअर आहे, फक्त तुमच्याकडे प्युअर कडकनाथचा कोंबडा असला पाहिजे, त्यापासून मग तुम्हाला 100% प्युअर कोंबडी कडकनाथची पिलं मिळतील मित्रांनो. आणि हे एक पिलू आहे आपल्याकडे, खूप सुंदर दिसतं, मला तर खूप आवडतं हे. आणि बघा किती आयटदार आहे. तर मित्रांनो, हे पिलू आणि बाकीचे 7-8 पिलं असे 9 पिलं आपण देत आहोत पुण्यासाठी मित्रांनो. आज ते पिलू जाईल किंवा हे पिलं जातील मित्रांनो या मल्टी कलर कोंबडीसोबत. म्हणजे आज आहे बुधवार, तर बुधवार आपण देतोय आणि ते गुरुवारी तिकडे पोहोचेल मित्रांनो.
तर मित्रांनो, ही आपली खूड कोंबडी झालेली आहे, बऱ्यापैकी मोठी कोंबडी आहे, म्हणजे अनुभवी कोंबडी म्हणता येईल. आणि हिनं 2 वेळेस पिलं काढलेत आणि 2 वेळेस पिलं मोठी केलेत, सांभाळायला पण एकदम व्यवस्थित आहे. तर आता ही खूड झालेली आहे मित्रांनो. आणि ही दुसरी वाली आपली घरच्या पिल्यामधून झाली होती आणि ही बऱ्यापैकी मोठी आहे, हिचा घेर पण मोठा आहे आणि व्हाईट कलरची आहे. तर बघा कशी करते, खूड झालेली आहे आणि ही पण खूड आहे, पंखवर करते. तर या दोघींना विक्रीसाठी काढलं आहे मित्रांनो. किंमत तर तुम्हाला माहीतच आहे, 600 रुपये आपण किंमत सांगतो. तर तुम्ही बघू शकता त्याचे डोळे वगैरे कसे आहेत, काळे आणि साईडने थोडंसं केशरी रंगाचा एक गोलपट्टा आहे. तुरा पण मस्त आहे, बऱ्यापैकी वयानुसार तुरा वाढलेला आहे आणि छान खूड होते. आणि पाय पण बघू शकता, एकदम लहान पाय आहे तिचे, पण मस्त अग्रेसिव्ह आहे, बऱ्यापैकी चावायला बघत आहे मित्रांनो.
तर या दोघींना आपण विक्रीसाठी काढले. जर कुणाला पाहिजे असतील तर व्हिडिओमध्ये नंबर देईनच, त्या नंबरवरती तुम्ही पे करा. मुंबई आणि पुणे आणि नगरच्या बायपासला हे मिळू शकतील मित्रांनो. नगरला पण सध्या गाडीचं एक अवेलेबल आपण केलेलं आहे, नगर बायपासलाच मिळेल फक्त, पण शक्यतो मुंबई आणि पुण्याला लवकरात लवकर मिळू शकतात. तर जर कुणाला पाहिजे असतील तर त्यांनी मी नंबर देतो, त्या नंबरवरती फोनपे करा आणि नंतर मग थोड्या दिवसात, 1-2 दिवसात, 4 दिवसात, जास्तीत जास्त 8 दिवसामध्ये मित्रांनो पाठवेन मी.
तर मित्रांनो परत आपण या पिलांना खायला घालतोय. आणि इकडे जे व्हाईट पॅचवाली तुम्हाला कोंबडी दिसत आहे मल्टी कलरमध्ये, तर ती विक्रीसाठी नव्हती, पण आता सध्या थोडीशी गरज होती म्हणून मग विकायला काढली. आणि मुंबईचे आपले सबस्क्रायबर आहेत पराग जाधव, पनवेलच्या इकडे राहतात दादा ते, तर त्यांनी ते बुक केले मित्रांनो. आणि त्यांना आणखीन एक मल्टी कलरची कोंबडी द्यायची आहे, तर ते देऊया मित्रांनो. आणि आपला जो कोंबडा आहे मोठा कोंबडा मेन ब्रीडर आणि कडकनाथची कोंबडी 14 पिल्ले 15 पिल्ल्यांची, तर तीसुद्धा आपले मित्र आहेत बदलापूरचे, मुंबईचे, तर त्या भावाला पण देतो मित्रांनो. स्वागत जमदारे त्याचं नाव आहे दादाचं त्या, तर त्यांना द्यायचं आहे आपल्याला ती. आणि हा मल्टी कलरचा कोंबडा आपल्याकडे आहे अवेलेबल विक्रीसाठी आणि हा मोठा झाला आहे बऱ्यापैकी आता. आणि जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता, मुंबई पुण्याच्या इकडे देईन मी. आणि हा कोंबडा आणि ती कोंबडी मित्रांनो बुक आहेत ऑलरेडी. आणि कडकनाथची 14-15 पिल्ल्याची कोंबडी तर आपण दिलेलं आहे मित्रांनो 120 रुपयाला त्यांना एक कोंबडी, म्हणजे एक पिलू आणि कोंबडीचे 700 रुपये घेतलेले आहे त्यांच्याकडनं. आणि हा कोंबडा 1200 रुपयाला दिलेला आहे मित्रांनो. तर हा पण कोंबडा जाईल आणि मग हा जो मल्टी कलरचा कोंबडा आहे आपल्याकडे तर तो मग इकडे मेन ब्रीडर म्हणून राहील मित्रांनो. आणि जो गळाकाठूचा कोंबडा आहे मल्टी कलरचा, तो सुद्धा मित्रांनो आपण लवकरात लवकर पुण्याला पाठवतोय. आणि हे पक्षी आहेत आपल्याकडे सध्या बाहेरून विकत आणलेले आहेत. हा काळ्या रंगाचा कोंबडा, त्याला हे पण विक्रीसाठीच आणलेत मित्रांनो. त्यांचेही मी प्राईस सांगेन जर तुम्हाला पाहिजे असतील तर. आणि ही जी कोंबडी, हा जो कोंबडा दिसतोय समोरचा, तो 7 शिरेचा आहे. त्याचे तुम्ही बघू शकता, तुरे जे आहेत ते 7 शिरेचे आहेत. आणि हा पांढरा पण कोंबडाच निघणार आहे आणि तो पण 7 शिऱ्याचाच आहे मित्रांनो. आणि ही मल्टी कलरची कोंबडी आणलेली आहे बाहेर देण्यासाठी, सोलापूरचे एक सर आहेत, त्यांच्याकडून आपण पैसे घेतले, तुम्हाला मी सांगितलं असेल, तर त्यांना द्यायचे आहेत मित्रांनो. तर बघूया आता, तिला पण देईन मी, पण सध्या मी पक्षी दाखवतोय काय कुठले विक्रीसाठी आहेत कुठले विक्रीसाठी नाहीत ते. तर घरच्या काही कोंबड्या ठेवायच्या आहेत आणि एक आता आपली कोंबडी पिलं काढणार आहे व्हाईटवाली, व्हाईट पॅचेस असणारी ब्राउनिश कलरची मोठी कोंबडी. माझ्या घरचं जे पिलू होतं तेच मोठं झालं होतं, तर ती कोंबडी आपण अंड्यावरती बसवलेली आहे, 22 अंड्यावरती बसवली होती. तिचाही व्हिडिओ मित्रांनो येईलच. आजीने कोंबडी अंड्यावरती मांडली होती, तर तिचा तो व्हिडिओ येईल. आणि हा कोंबडा मित्रांनो मल्टी कलरमध्ये, रेड कलरमध्ये, व्हाईट आणि रेड ब्लॅक, खूप मस्त कोंबडा मित्रांनो, खूप अग्रेसिव्ह आहे. तर हा कोंबडा आपल्या भावाचा आहे पुण्याच्या, तर त्याला पण पाठवायचा आहे, पण गाडीचा थोडासा प्रॉब्लेम होतोय आणि वेळ मला होत नव्हता, त्यासाठी तो राहिलेला आहे, पण त्यालाही द्यायचा आहे मित्रांनो. आणि ही आपली कडकनाथची कोंबडी विक्रीसाठी आहे, प्युअर कडकनाथ आहे मित्रांनो. तर बघा, तुम्हाला आवडल्यास नक्की मागवा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.